राधानगरी तालुक्यातील सरवडे गावातून पंढरपूरसाठी कार्तिकी दिंडी सोहळा भाविकांच्या जयघोषात रवाना झाला. विठ्ठल नामाच्या गजरात गळ्यात टाळ, हातात भगव्या पताका आणि मुखात पांडुरंग पांडुरंग असा अखंड नामघोष करत वारकऱ्यांची दिंडी पंढरीच्या मार्गावर निघाली. सरवडे ते पंढरपूर अशी वारकऱ्यांची कार्तिकी दिंडी दरवर्षी निघते. याही वर्षी हा दिंडी सोहळा उत्साहात निघाला. परिसरातील शेकडो वारकरी वारीमध्ये सहभागी झालेत. या दिंडीचं स्वागत गावोगावी फुलांच्या उधळणीनं, आरतीनं आणि विठ्ठल नामाच्या गजरात करण्यात आलं. खांद्यावर भगवी पताका, हातात टाळ, मुखात विठूनाम अशी भक्तिभावानं ओथंबलेली दिंडी सरवडे गावातून निघाली. हरिभक्त परायण भाऊ रामा मोरे यांच्या नियोजनातून ही दिंडी गेल्या चार वर्षांपासून सातत्यानं आयोजित केली जाते. या दिंडी सोहळ्यात येणाऱ्या भाविकांकडून कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. सर्व वारकऱ्यांना मोफत भोजन, निवास आणि सेवा उपलब्ध करून देण्यात येते. ही या दिंडीची विशेष परंपरा आहे. वारकऱ्यांच्या जयघोषानं आणि विठ्ठल नामाच्या गजरानं सरवडे परिसर भक्तिरसात नाहून निघाला. जय जय रामकृष्ण हरीच्या घोषात ही दिंडी पंढरीच्या दिशेनं रवाना झाली. या उपक्रमाचे संस्थापक अध्यक्ष सागर मोरे असून त्यांच्यासोबत बाळासाहेब कदम, विठ्ठल चौगुले, शिवाजी खोत, प्रभाकर कुंभार, किरण जठार, अतुल एकल यांच्यासह असंख्य वारकरी उत्साहात सहभागी झालेत.